Ramakrishna Hari. बहुतेक जणांच्याच घरी गौरींचं आगमन झालेलं आहे. एक दिवस आवाहन, दिवशी नैवेद्य आणि तिसऱ्या दिवशी विसर्जन अशी काही गौरींची कहाणी. वर्षामध्ये 10 दिवस गणपतींचे असतात, परंतु यातले 3 दिवस गौरींचे फार महत्वाचे असतात. आपल्या घरामध्ये गौरी येतात आणि आपल्या घरामध्ये आनंदी आनंद लक्ष्मीचा वास देऊन जातात. गौरी तर आपण प्रत्येकाच्या घरामध्ये पाहतोच, परंतु याची नेमकी कहाणी काय आहे? दोनच गौरी आपण का बसवतो बरं? लहानशी कहाणी आहे बघा, सांगते. त्यातली एक जी गौरी आहे, पार्वती आईंचंच दुसरं एक नाव गौरी असं आहे आणि दुसरी जी गौरी आपण बघतो ती गौरी म्हणजेच गंगा मातेचं स्वरूप आहे. सांगतात ज्यावेळी पार्वती मैयांनी गणेशांना बनवलं होतं त्यावेळी अंगावरचा मळ काढत असताना पाण्याच्या रूपामध्ये गंगेचं जल घेतलं होतं आणि सांगतात त्यामुळेच गंगा आणि पार्वती या दोघींचा मिळून एक गणपतींचा जन्म होता. ज्यावेळी गणेशांची उत्पत्ती झाली त्यावेळी गणेशांना गणेश असं म्हटलं जात नव्हतं. ज्यावेळी त्यांना गजाचं मुख बनवलं तेव्हा ते गणेश झाले, परंतु ज्यावेळी जन्म झाला त्यावेळी त्यांना विनायक असं म्हटलं जातं. त्या घरामध्ये आपण गणपती जो विराजमान करतो तो वेगळा असतो आणि गौरींच्या मध्ये जो गणपती आपण विराजमान करतो तो वेगळा असतो आणि गौरींच्या मध्ये असणाऱ्या गणेशांना विनायक असं म्हटलं जातं. ज्याचा कोणीही नायक नाही किंवा ज्याचा पुरुषापासून जन्म नाही असा तो अपराजित पृच्छा नावाचा एक ग्रंथ आहे, त्याच्यामध्ये सुद्धा द्वादश गौरींचे एकत्र पूजन करावं. श्री अग्निपुराणामध्ये सुद्धा गौरींचा उल्लेख होतो, त्यामध्ये.